एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक 28 वर्षीय तरुण होता. लग्नाचं वय झालेलं होतं, पण मात्र लग्नासाठी त्याला मुलगी मिळत नव्हती. मग पाहुणे रावणे मित्रमंडळी इकडं तिकडं विचारपूस केल्यानंतर तरीसुद्धा त्याला मुलगी मिळाली नाही. पण मात्र एका शहरामधून एक एजंट त्या तरुणाच्या संपर्कात आला, त्याच्या घरच्या संपर्कात आला आणि सांगितलं, तुमच्या मुलाचं लग्न एका मुलीबरोबर लावून देऊ, पण मात्र मुलगी अनाथ आहे, अनाथ आश्रमामध्ये शिकलेली आहे, पण मात्र दिसायला अतिशय सुंदर आहे, घरकामाची तिला आवड आहे. आता असं त्या तरुणाच्या आईवडिलाला सांगितल्यानंतर तरुणाचे आईवडीलसुद्धा तयार झाले. ठीक आहे बाबा, पोरीला कोणी नसलं तर काही हरकत नाही, ती आपल्या घरी आल्यानंतर सुखाचा संसार करेल असं त्या आईवडिलांना वाटलं. म्हणून त्यांनी त्यांच्या 28 वर्षीय मुलाचं लग्न त्या मुलीबरोबर लावण्याचं ठरवलं. आता सगळं काही ठरवल्यानंतर दोघा जणांनी एकमेकांना पाहिलं, एकमेकांची पसंती झाली आणि पसंती झाल्यानंतर दोघा जणांचं लग्नसुद्धा लावून देण्यात आलं. पण मात्र लग्न लावून दिल्यानंतर जेव्हा सुहागरात्रीची वेळ आली तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील. जामखेड तालुक्यामध्ये राहणारा एक 28 वर्षीय तरुण होता. मागच्या काही वर्षापासून त्याचं लग्न जमत नव्हतं, पण मात्र त्याचं लग्नाचं वय झालेलं होतं. मग घरच्यांनी इकडं तिकडं पोरगी बघितली तरी त्या लग्नासाठी पोरगी मिळत नव्हती. मग हे पुण्यामध्ये राहणाऱ्या एका एजंटला यांचा संपर्क झाला आणि एजंटच्या माध्यमातून या दोघा जणांचं बोलणं झालं. आता त्या एजंटनं या तरुणाच्या वडिलांना सांगितलं की पुण्यामध्ये एक अनाथ आश्रम आहे आणि त्या अनाथ आश्रमामध्ये एक अनाथ मुलगी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर आहे, घरकामाची सुद्धा तिला आवड आहे. जर तुम्ही त्या पोरीसोबत तुमच्या मुलाचं लग्न लावून दिलं तर सगळं काही सुखाचा संसार होईल, दोघंसुद्धा सुखाचा संसार करतील. आता त्या तरुणाच्या आईवडिलांनी दोघंजणं राजी झाले आणि त्यांनी त्या तरुणाचं लग्न लावायचं ठरवलं. मग लग्न लावायचं ठरवत असताना तो जो मध्यस्थी व्यक्ती होता, एजंट होता, त्यांना सांगितलं की मुलगी जरी अनाथ आश्रमामध्ये असली तरी तिला सांभाळणारे काही आहेत आणि त्यांना काही रक्कम द्यावी लागते. ती रक्कम 5 लाख रुपये एवढी आहे. जर तुम्ही 5 लाख रुपये दिले तर मग ते आपल्याला त्यांची मुलगी देतील, तिच्यासोबत लग्न लावून देण्यात येईल. तरुणाच्या घरचे तरुण म्हणला ठीक आहे, काय हरकत नाही, कारण की मुलगी त्यांना पसंत पडली होती आणि पसंत पडली म्हणून त्या मुलीला म्हणजे त्या नवरीला पैसे द्यायचं ठरवलं. मग पैसे देण्याचं ठरवलं असता 3 लाख रुपये आणि काही सोन्याचे दागिनेसुद्धा त्या तरुणीला घेतले. लग्नाची तारीख ठरली. आळंदीमध्ये एका ठिकाणी दोघा जणांचं लग्नसुद्धा लावून देण्यात आलं आणि लग्न लावून दिल्यानंतर ती नवरी आणि नवरदेव त्यांच्या घरी आले. आता घरी आल्यानंतर सगळं काही रीतिरिवाजाने पार पडलं. पण मात्र जेव्हा सुहागरात्रीची वेळ आली, संध्याकाळ झाली, तेव्हा ती नवरी त्या नवरदेवाच्या बेडरूममध्ये गेली आणि नवरदेवाच्या बेडरूममध्ये गेल्यानंतर दोघंजणं गप्पा मारू लागले आणि गप्पा मारता मारता अचानक तो जो नवरदेव आहे त्याला झोप लागली आणि झोप लागल्यानंतर सकाळी उठून पाहिलं तर त्याच्या बाजूला नवरीच नव्हती. आता नवरी कुठं गेली आहे, काय गेली आहे असा प्रश्न जेव्हा त्या नवरदेवाला पडला तेव्हा त्यानं तिला फोन करून पाहिला, पण मात्र तिचा काही फोन लागला नाही. मग आजूबाजूला चौकशी केली तरी तिचा काही पत्ता लागला नाही. मग ज्या व्यक्तीनं त्याचं लग्न लावून दिलं त्या व्यक्तीला फोन केला, त्याचासुद्धा काही फोन लागला नाही. आणि त्या लग्न समारंभामध्ये जे काही सहभागी झाले होते नवरीकडचे एक बहीण म्हणून, एक कलवरी म्हणून, आणखी काही म्हणून असे जे सहभागी झाले होते त्या सगळ्यांना फोन केला, पण मात्र त्यांचा फोन लागला नाही. मग तरुणाच्या लक्षात आलं की त्याची फसवणूक झाली आहे. मग तरुणांनी आणि त्याच्या आईवडिलांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ती जी फरार झालेली नवरी होती तिच्या विरोधात आणि तो जो लग्न लावून देणारा एजंट आहे त्याच्या विरोधात आणि त्या नवरीची कलवरी बनून आलेली आणि आणखी तिच्या नातेवाईक बनून आलेली या सगळ्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाचा पोलिसांनी गांभीर्यानं दखलसुद्धा घेतली आहे आणि पोलीस फरार आरोपींचा शोधसुद्धा घेत आहेत. बघा कशा पद्धतीनं तरुणांचं लग्नाचं वय झाल्यामुळं त्याचा गैरफायदा घेतला जातोय. अनेक लग्न हे अशा पद्धतीनं केले जातात, अनेकांना फसवलं जातं आहे. एक तर नवरी फरार होती नाही तर मग नवरदेव फरार होतोय आणि अशा पद्धतीनं सध्या आर्थिक लूट चालू आहे. असे प्रकरणं राज्यामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे ज्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.